पत्रा बघून चूल लाव, हे असं आहे.
पत्र म्हणजे लांबड लांबडी लांबडी चूल लावच्या लांबडी.
मध्ये बीच मध्ये पण लाव, नाही तर ते
तर मित्रांनो आता मी हे काजी भाजताव. चुलीची तयारी चालू आहे बघा इकडे.
इथे एक
मी आताच उठलोय सकाळी,
बस
पहिला लावू पण बरोबर होईल ना ते.
बाकीचे सगळे झोपलेत अजून आतमध्ये.
लाकडं
लाकडा हात भेटले ते घ्यायचे
काय करतास रे?
बस
आणि हकडनं नाही लावत,
कशा बस झालो
ढवळून ढवळून असाच पडला मग खाली.
नाही पडत. एक लाव आणखी बघ.
करटी कशा
आग
तू काय पाय देऊन वाकून टाकशी ते का?
बघत होते पेटता.
तर मग तो एवढं बारीक होईल दगड तो. मग दोन बाजून दोन चुली लावचे लाग, दोन बाजून आग लावचे लाग, दोन दगड.
आगीत तर खालती घाल काहीतरी भुसकाट, असं तो टोनका थोडी ना पेटणार होत.
गाठ पेटवतो काय ते?
गवत आणजा टोपल्यातलं.
Good morning.
Sari.
कोणाची साडी? तुझी साडी आहे थोडी ती.
ये
ए हा बघ येड्या, गावात खाली या.
गव्हात हो, पुढेच गव्हात गव्हात चालू.
मी माझे कपडे बघत राहिले रे बचपनचे.
हा या तुझ्या साडी.
साडी बचपनची नाही हा.
बचपनची साडी नाही ती.
ते बघ दुसरे कपडे आहेत बचपनचे.
साडे पचपनची आहे, साडे पचपनची आहे, पचपन.
इकडे आहेस ना?
रे
ए त्याचा हात बीत घाल नको, कोणतरी
कसे?
ही बघ, हे बघ, हे माझे बचपनचे कपडे आहेत.
बाहेर येत.
एकला आहेत बघ कसे,
आता काही पचपनची आहे, पचपन
हे बचपनचे आहेत. हा
आता मग ते लोक असे
हम्म.
ड्रेस आहे, हा पण ड्रेस आहे, हा पायजमा आहे, हा पण टॉप होता माझा, मस्त होता पण.
फेकणारच ना.
हम्म.
ह्याची ओढणी ना खूप मस्त होती.
हिच्याकडे ती बावली होती वर.
माझं तो ह्या वाटता ना, ते सदरो वाटता नाही.
हे माझी साडी आहे.
आणि बाकीची अजून पण गावात भेटली हो पप्पा, अजून आणि गावात भेटली.
आज पेटात चूल. मटण कधी करणार आणि खाणार कधी?
खालती ठेव आता.
धर.
मटण करूया
तब ताग यात काका, त्याच्यातलं घे जरासा.
नंतर जरा
हे का पप्पा, न्यूज पेपर,
लाव खाली
न्यूज पेपर पण पाहिजे का?
अरे लाकडांच्या खाली ठेवता.
तर खाली तिथं आहे आपण आता आता खालचा पेटत ना.
हे बघ माझ्या आवडीची साडी कशी टाकला नाही आपली.
टाकून दिलं नी.
त्याका ना काय
तुकाच पाठवून दिला आणि तुझा ठेवून काय करणार?
आग कशा ह्याच्यात आग घेतो की काय काढून.
हम्म.
ती पण माझीच साडी आहे.
खायची होय. आता तुका सगळी बोचकी आणून बाहेर देते ती तुझी खायची ते सांग आता त्याच्यात ना.
हा, ही माझी हा. मी ना गोंधळात घातलेलं आहे तेव्हा एका अशी.
पण मोठ्याची पण अशीच होती.
हा, नंतर मग ती मोठ्यानेच घालून काढल्या. अशी पूर्ण शाईन होती तेव्हा, नंतर गेली वाटतं.
छान दिसता.
चमचम चमचम होती.
हम्म. ती चमचम गेली बोचक्यात ठेवून. अशा प्रकारे आम्ही मित्रांनो होय फत्रो ठेवला. पाच दहा मिनिटात तापात आता धुरान.
अजून तरी दूरच हा, आगीचा पत्ता नाही.
नाही, पाच दहा मिनिटात तापात आता धुरान.
नाही पेटा ती बारके कुरपुटा घालू गई होती पण वली आहेत ना सगळी.
अरे त्या गावात वाला म्हणून ताते असं झाला.
नाही नाही ह्या गावात सुखी आहे ना.
कधी पेटात ते आग?
कधीपासून सांगतीये बाहेर राहायला तिथे टाइमपास करू. मच्छी नाही आणली, काय नाही आणलं.
कोण कोण तू पेटवायची होती ना चूल कधीपासून आग पेटवायची होती.
मला नाही पेटवता. माका येत तसं मी तुका कसं उठवलं असतं, मीच पेटून बसला असतं.
फुकणी आहे ना फुकणी.
माका काय
कशा ठेचूक?
त्या बारी येत ना देव सांग.
पप्पा घ्या फुका.
ही काय पेटली.
पप्पा फुकणी घ्या.
अरे एवढी दोन लाकडं थोडी ना पुरणार आहोत.
अरे हाणूया नंतर. बाळगून हाव गेलो की नाही.
अजून आम्ही आगच फुकताव. ब्रश केला
हो, चहा पण पिऊन झालं.
आणि काय खाल्लं?
खरंच सांग.
मीच केलंय नाही. काजी सुकवून ठेवलेले होत. तू केला राव ब्रश?
हाय. हा केलंय.
चाय प्यायला?
नाही.
म्हणून तुला इथे सपोर्ट लाव म्हणत होते.
मी सांगलेले आधीच, तकडनं चपाटणार.
अरे इकडून सपोर्ट लावतो, दोन साईडला दोन आग पेटूच्या लागले असते.
मग आला आता तरी लाव.
ते वाहतंय खाली सगळं.
अगो एक एक आजी त्याने का होल नाही पडलेले हो. होल पडलेले असते तर पटकन भाजलं.
अरे होल पाडलेले आहेत बघ तू.
एक भाजली काय सरासर सगळ्यांका भेटत जातात ते.
हे आठशे रुपये किलो होत
हे आहे रे त्याचे.
भाजून.
नको, हे मी फुकट भाजून खाऊ.
ना हयच
हे का
तुम्ही भाजायचे आठशे रुपये किलो भाजून. <laughs>
भाजायचे आम्ही, डीक खायचं आम्ही, धूर खायचा आम्ही, ते फोडून हात काळे करायचे आम्ही, आणि तुला आठशे रुपये द्यायचे.
थांब रे आरव, तसं नको.
होय काका, आठशे रुपये किलो भाजून तुम्ही भाजायचे.
दे जरा, दे जरा दे.
हे पेटवला. ए जा आरव तिकडे जा.
अरे पाटील आता का ते घे टाकलं मुशी तकडे का
चला लांब हो सगळ्यांनी. सिया आरव लांब व्हा.
ती बघ पकडे टाकला.
टाकलं ती कोणी
अरे हळू हळू
ती घाबरता ती.
उडालो की हातावर.
हलव काय फटके व्यवस्था मला.
हे पकड ये मी हलवतो.
अरे जळती येड्यानू तसे. आता तकडे अंगार जाऊ बसून राहिलं तू जवळ उडती पटकन. ह्या बघ काय ता <laughs> तो पळालो तकडे. ए कोणा का आठशे रुपये किलो.
अजून एक भाजलेले ना.
अरे हे जास्त टाकलास ना पण म्हणून तो फार फार फुड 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 होत.
या बघ काय करताय.
दादू झाले, पलटव.
काढू
हा पलटव इकडे. हे झाडू कोणी आणले का?
नाही ए झाडू आण, ए झाडू आण जा पटकन.
सिया झाडू आण पटकन.
अरे पलटत नाही.
अरे लवकर. अरे देवा माझ्या.
फायनली एक बॅच झाली कशी तरी चटके खाऊन.
बघितलं
झाले बघा मित्रांनो, मी काजू बाजूला ते बघा कसे एक नंबरच.
मी नाही
<laughs>
नुसता मोबाईल धरून मेहनत कोणाची, ढीक कोणी खाल्लाय
ए आता ते दगड लाव नाही आता सगळे सगळे परत उपडे होतले.
सगळीकडे उडालाय हातावर.
होया लगेच थोडी ना सुकलो येड्या.
आता नाही दिसणार, उद्या दिसणार इकडे सगळीकडे.
ती बघ झाडू आणतली पटकन, झाडू आणून विजूच असता.
खया हल्ल्या.
मी खैना झाडू आणू, मी काय घरात
पुढल्या आरा काहीतरी होती असतली ना
ती घरात काय जाय
त्याला विकता पप्पाने ना ते त्या हात घेऊन गेला नाही.
खळ्यात रे.
हाय शपथ मजा आली.
मजा आली, मजा आली.
त्या पेटल्यावरच मजा येतात, त्याच्या आधीच ते मुळू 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 मुळू.
आणि याला मस्त पैकी पाट करून पळतलं होतं.
आता हे दुसरा भाजण टाकता आम्ही
एक बॅच झालेली आहे.
काजूचा. मजा येईल यार.
हा मजा आली.
तिकडे कशा पळालं मग?
अरे म- मी बरं मी असंच करत होता ते काय आता पलटलं ना मस्तपैकी असं पाट करून पाट खालती.
फुकट बसू नको लाकडं असं करून.
ये राईट जरा इकडे काजू फोडताय आणि त्या त्याने त्या फोडतच नाही.
थोडं
त्या बघा तो फोडताय.
खयाच भाजी इकडे नको.
ते येतलच ना तकडे टाकणार ना.
काजू खाऊ घ्या मित्रांनो, बघा अख्खो घर काढलंय मी, दिसता ना हातावर.
आता हे परत पप्पांनी जास्त तरी हे टाकलं नाही आहेत, जास्त तरी काजू टाकले आहेत.
आणि धूर केला नाहीये, जाळ निघायचा बाकी आहे.
भेटले भेटले. काढू
थांबा त्या जरा जळून दे, जळू दे जरा.
बाय.
अरे कच्चे असेल ते.
ते आपणच विकतो उगाच.
त्याचा ढीक कसपलो मग आपणच विजणार ते.
चल पत्र ठेव.
पत्र घे पटकन, चल पटकन जा. विकत घेऊन काजी खाण्यापेक्षा अशा काजी भाजून खाऊन बघा किती मजा येतात ती.
टेस्ट पण फक्त हातात चार पाच ढाणा येतो एवढाच बघ.
का ते हातात चार पाच ढाणा घेऊन बघा किती मजा येतात.
जा आपले जा.
जरा
तर मित्रांनो आता आहे आमचा तिसरा भाजाना. तिकडे बघा किती काका किती लांब जाऊन उभे राहिले आहेत ते. इकडे वा हो, जवळ आहे वा, इथे ना ढवळा.
त्यांना बोलतात पुण्याची माणसं.
पुण्यावाले घाबरले घाबरले. झालं
परत आता काका काका उदो उदो ए मारू नको पटकन. तर आता आमच्याकडे वांग्याची भाजी आहे, गोलंब टाकून आणि भाकरी नाश्ता.
काहीतरी हे होतं ना.
अरे आमचा चौथा भाजाना इकडे. जाम गरमी होता. बघा बघा आमचा परसव परसवातल्या भाजाना इकडे काजी भाजताव शेवटचो. ते सगळं संपले हो, एवढंच काजी ठेवलेले हो.
नाका काय माहिती एवढंच दिलं पण एवढंच.
मातीन कमी आणला. सबस्क्राईब करा.
अरे आपण म्हणजे जुगाड करायचं ना.
जुगाड काय करणार.
एवढं आलो
तर मित्रांनो बघा ह्या असा आग पेटता याच्यातनं डीक कितीतरी मरणाच उडता अंगावर. आणि ह्यो डीक उडालो की डायरेक्ट कटाळून पडणार.
झालं ना रे.
हळूहळू ककडे भिरकावत होता. अशा प्रकारे आमचं काजी भाजून झालं सध्या तरी. पहिले पूजा पण झाली आमची करून. पूजा झाली आमची बघा, काकाने पूजा वगैरे केला.
घरात घरात एक मेंबर इकडे झोपलो हा. अनु झोपली आहे इकडे. आरव मोबाईलवर काहीतरी टाइमपास करता. काकी इकडे भाकरी भाजता.
माझा अवतार बघ.
किती भाकरी भाजला शो? एक दोन तीन चार पाच. हे बघा चुलीवरची भाकरी
एक सहा वाजले.
तिसा चुलीवरची. आणि आते इकडे वांग्याची भाजी चालू आहे.
काय आता बनवलंस की
हा बघा वांगा कापलेला इकडे.
काय आहे ते?
फोडण्याची फोडण्याची तयारी चालू आहे.
तिकडनं कढई आण ना.
हे काय आहे रे?
तू कढई आण ना तिकडनं.
ब्लॉग बनवतोय, तू दिसणार ब्लॉग मध्ये,
हम्म?
लेखिक दिसतलच तू. इकडे बघा पूजा वगैरे झाली या. तर मित्रांनो आता आम्ही भाकरी खाताव. अरे आता वांगा खाया, वांग्याची भाजी सांगितलेलं मी. ह्याच्यात वांगाच नाही आहे ना, पण बटाटेच सगळे आणि लाल चटणी. असं कसं चिटिंग केलास तुम्ही?
भावी छान करता जेवायला नाही?
बरं हो.
चल.
तर मित्रांनो आताच नाश्ता वगैरे झालो माझो. भाजी वगैरे बाजूत खाली फक्त फोडूचे ते संध्याकाळी फोडणार आहोत. आणि आता अकरा एक वाजलेत आणि आमच्या इकडे वाडीतच वीस तारखे इकडे लग्न झाला वंजारांच्या तिकडे वाडीत. तर त्याचा आज पाच परतावण हा, आज वार बुधवार हा, त्याच्यामुळे आज पाच परतावण पण हा त्यांचा. तर तिकडे आता मी जाणार आहे, तर तिकडचं तुमका सगळं दाखवते. इकडे जेवण वगैरे काय हा तर सगळं दाखवते शॉर्टमध्ये सगळा. तर चला भेटूया परत. काय काय आहे मटण आणि काय कसला मटण हा?
मटण मटण आणि वडे. मटण बॉयलरचा मटण हा.
मटण आणि वडे कशाचा?
बॉयलर ना,
हा
बॉयलरचा मटण हा आणि वडे आहेत आमच्याकडे.
हा हा हा
मस्त जेवण आहे. दोन तीन लिंबू हा, कांदो हा.
कोशिंबीर वगैरे काय काय
कोथिंबीर पण आहे.
सगळे काय करता?
काय रे, आमचं फोटो काढतो सोडताना काढतो, काढ मग बाबा.
होय,
घामाच्या धारा लागल्या.
घाम तर काय गरमीचा.
रे भात पण दाखव.
आमच्या मध्ये
तो भात केलेलो म्हणजे किती माणसं जेवती?
होय, भात भारीच काय तो गेलास.
दोन एकशे माणसं जेवती. भात तर किती पाच आहेत किती टाकला
आजी पण दाखवते कमरे हात घेऊन फिरता ती.
या बघ, हा दाखव.
संपली या बाटली, संपलेली लावलं तोंडाक. हा
असा मोठ्या टोपाचा काढायचा चिकन
अरे उलटे, अरे काय बाहेर बसलो मला तो वाढणार तर युट्यूबवर दिसणार. काजी फोडू का? तर मित्रांनो इकडे बघा,
महिन्यान ब्लॉक पडा.
त्या दिवशी तो टाकून झालो हा, बघितलं हा.
बघला ना कोणी तो.
पाऊस चालू झालो हा. फोन वाजता तो बघा. हे बघा इकडे सगळा वातावरण गार पडला. आता आम्ही काजी भाजलाव ते जरा फोडताव, सकाळी भाजलाव, पण ते फोडूक फोडूक टाइमच नाही आमका. चप्पल घेऊन इली आत्याकडे. आता आम्ही हे फोडताय बघा, काजूचे घर फोडताव आणि मी आता ब्लॉग एंड करतोय.